नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून छान अशी रेसिपी दाखवत आहे. खायला खूप चविष्ट बनते आणि बनवायलाही तितकी सोपी आहे. तर बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे की नाही? तर बघा, आपण आज ही रेसिपी बनवणार आहोत. पारंपरिक आहे. चपात्या वाया न जाता त्याचा छान असा फ्रेश आपण मस्त उकड पोळी म्हणा किंवा फोडणीची पोळी अशीही बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता बघूया फोडणीची पोळीची रेसिपी. तर काय करायचं, इथे माझ्याकडे 4 ते 5 चपात्या उरलेल्या होत्या. तर मी गॅसवर कढई ठेवली, 3 ते 4 पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक कापलेल्या त्या टाकून घेतल्या. त्या थोड्याशा परतवायच्या आणि 2 कांदे मस्त बारीक कापून घेतलेले आहे, ते कांदे टाकून घ्यायचे आणि मस्त परतत राहायचं आहे. त्यामध्ये आपण 10-12 कढीपत्त्याची पानं टाकायची. आता कांदा आपल्याला हलका सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा सतत खालीवर करत परतायचा आहे. यामध्ये तुम्ही मिरच्याही टाकू शकतात, हिरव्या मिरच्या. तर बघा, कांदा छान हलका गुलाबी झालेला आहे, मस्त सतत परतत आहे मी. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो बारीक कापून घ्यायचा, 1 टाका 2 टाका आवडीप्रमाणे. मी इथे 1 टोमॅटो टाकणार आहे. त्याआधी थोडंसं हिंग टाकायचं फोडणीमध्ये, म्हणजे छान चव येते. आणि हिंग टाकल्यानंतर 1 टमाटा टाकलेला आहे मी कापलेला, तो मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये ना मी शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे आधीही टाकू शकतात, नंतरही टाकले किंवा भिजवलेलेही टाकले शेंगदाणे तरीही चालतात. तर इथे मूठभर शेंगदाणे टाकून घेतले, मस्त मिक्स करून 2-4 मिनटं हे परतून घ्यायचं आहे, टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहे. तर खूप काही मसाले लागत नाही, तर थोडीशी पाव चमचा हळद टाकायची. तुम्ही कितपत तिखट खाता, मी इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि धना पावडर टाकलेली आहे 1 चमचाभर बारीक कापलेली. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं परतून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही भाज्याही टाकू शकतात, गाजर, वटाणे, मटार वगैरे आवडीप्रमाणे. तर इथे मी सगळं हे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि लगेचच यामध्ये 1 तांब्या पाणी टाकलं आधी, त्यानंतर अर्धा तांब्या अजून पाणी टाकत आहे. तर असं 1.25 ते 1.5 तांब्या पाणी टाकायचं 4 ते 5 चपातीसाठी. इथे मोठ्या चपात्या आहे, तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान एकदा मिक्स करूया. आणि आता याला उकळी येऊ द्यायची. छान असं 2-4 खळखळून उकळी आली की तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे हे. दुसरीकडे चपात्या ज्या होत्या माझ्याकडे त्याचे मी तुकडे करून घेते. खूप आपला आपला बारीक काला करायचा नाही आहे, फक्त तुकडे करायचे छोटे मोठे आवडीप्रमाणे. तर इथे मी असे तुकडे करून घेतलेले आहे बघा चपातीचे. आणि आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला चपात्या टाकून घ्यायच्या आहे. मी इथे 5-7 मिनटं हे पाणी उकळून घेतलं, मग चपात्या टाकल्या. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं.
चपातीमध्ये मीठ असेल तर मीठ बेताने टाका. तर बघा छान याला उकळी येत आहे. आता आपल्याला इथे काय खूप शिजवायचं नाही, एक 5-7 मिनिटात लगेच हे तयार होतं. मस्त छान उकळी आली की 1-2 उकळी काढायची अजून आणि पटकन हे झटपट अशी ही उकड पोळी किंवा फोडणीची पोळी तयार होते. सुका आपण मनोहर किंवा काला करतो ना, तो घशात अडकतो, बऱ्याच जण खात नाही घरामध्ये. ही अशी मस्त अशी फोडणीची पोळी केली ना की छान वरून चिकल्यासारखं लागते आणि ही फोडणी इतकी छान आहे ना, तर खूप छान चव येते ह्या फोडणीच्या पोळीला. नक्की एकदा करून बघा, पोळ्या वाया न जाता अशी उकड पोळी करून खावा. आणि कशी रेसिपी आवडली का नाही तसंही कमेंट करा. तुमच्या घरात आवडते का सगळ्यांना, एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.